देशमुख वस्ती, बाळा रेल्वे स्टेशन, देगाव गावाच्या हद्दीत देशमुख वस्ती म्हणून आहे तिथं, केगाव आणि देगावच्या मध्ये तिथं जन्म झाला माझा.
हं. हा. हं. शाळेला कुठं जाता तुम्ही शाळेला?
आणि शाळेला आम्ही राहत होतो देशमुख वस्ती, बाळा स्टेशनच्या जवळ रेल्वेच्या, आणि तिथून सोलापूरला शाळेला जात होतो.
सोलापूर. हा. हा.
चंडक हायस्कूलला शिकलो.
हा.
हा, तिथून आम्ही मला नोकरी लावली लागली शिपायाची.
हा. हा.
मी एन सी सी ऑफिसमध्ये चौकीदार म्हणून मला कामाला घेतलं.
हं.
तिथं पाच सहा महिने काम केलं.
वर्ष
हा, आणि नंतर मला दुसरा कॉल आल्यानंतर तिथली टेम्पररी ड्युटी मी सोडून दिली आणि उजनीकडे नोकरी लागली मला.
हा हा. किती साली नोकरी लागली?
ना आता आता काय लक्षात आठवण आहे, लय दिवस झालं.
अडुसष्ट साली.
बर, तेव्हापासून टेंभुर्णीतच आहे.
हा हा तेव्हापासून मी इथं इथं आहे. नोकरी लागल्यापासून इथं टेंभुर्णीत आहे.
बर.
तिथं लहानाचं मोठं झालो, कष्ट केलं, हा गुरं ढोरं राखली, शाळेला शिकलो.
लय लांब झालं.
हं.
हा, हाल हाल झाले.
बर.
आता जरा नोकरी लागल्यानंतर बरं झालं. आई वडील तर सगळे सगळे काम करतच होते. हा, आईच्या डोक्याला डोकं होती, त्यामुळं तिला वजं काही येत नव्हतं. पण तिनं शेंगा जर चाळायला लागली, अर्धा अर्ध पोतं शेंगा चाळायची आणि ते वाटण्या झाल्यानंतर तिला वजं घेऊन यायला आम्ही रानात जायचो शाळेनं आल्यावर. हम्म. लय हाल, लय हाल पोटाचं. आता आता बरं आहे सगळ्यांचं, सगळ्यांचंच बरं आहे आता, पहिल्यासारखं हाल नाही आता. सोलापूरच्या खाली नदी गोदावरी नदी लागते.
हं.
गोदावरी नदीच्या काठी.
गोदावरी नदीच्या काठी तिथंच आम्ही ज्वारी काढायला त्या त्या भागात गेलो. तिथं ज्वारी काढली, कोपटं घातली. आम्ही आम्हीच नाही, आम्ही सगळीच लोक तसे सम समाज सगळा समाजच कामाला जात होता. आम्ही तिथं गेल्यानंतर आम्ही ज्वारी काढायचो. तिथं आम्हाला खायला ते ते मालकच द्यायची. आणि जे ज्वारी करायच्या टायमाला आम्हाला भरपूर ज्वारी वजं येईना. गाय एक होती, त्या गायीवर आम्ही एक पोतभर ज्वारी टाकून राहणाऱ्या वस्तीवर, देशमुख वस्ती बाळा स्टेशनजवळ, त्या ठिकाणी आम्ही आलो. हा, तिथं चौकीदारी करू करत शाळा शिकलो. आणि शाळा शिकल्यानंतर पुन्हा दुसरा कॉल आला उजनीकडं शिपाई म्हणून. मग तिथल्या साहेबांनी सांगितलं, कायमची नोकरी आहे बाबा आणि जा शिपाई म्हणून. म्हणून इथं येऊन आता मला वाटतं मी रिटायरच झालो आहे. बरं चाललं आहे आता कसं तरी लेकरं बाळात.